आदेश, ऑर्डर हे मुख्यमंत्री देऊ शकले असते, पण त्यांनी तो दिला नाही. ते होर्डिंग पडल्यानंतर, त्याच्या खाली 19 लोकांचा जीव गेल्यानंतर मग आपल्या मुख्यमंत्र्यांना जाग आली आणि मग आजूबाजूचे होर्डिंग काढायचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला. आणि उद्धव ठाकरेंकडे बीएमसी होती, त्या शिवसेना उबाठाकडे बीएमसी होती. जेव्हा या भावेश भिडेला या सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिला की तू इकडे इल्लीगल होर्डिंग उभं कर, त्या भावेश भिडे कोणत्या पक्षाकडनं लढला होता निवडणूक? तर शिवसेनेकडनं लढला होता निवडणूक. त्यांच्याच माणसाला परवानगी दिली की तू इकडे इल्लीगल होर्डिंग उभा कर, अनधिकृत होर्डिंग उभा कर. आणि तो होर्डिंग पडल्यानंतर सगळी लोक हात वर करतात, ही आपली परिस्थिती दिसते. दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांनी एक व्हिडिओ बघितला असेल की नरेंद्र मोदीची रॅली आहे. आता नरेंद्र मोदींनी गेल्या 15 वर्षात, 10 वर्षामध्ये काम असं करून ठेवलं की त्यांना कुत्रा पण बघून विचारत नाही, म्हणून लोक जमत नाहीत रॅलीला. तर ह्यांनी काय केलं, 2-2 मेट्रो स्टेशन बंद केले, एक रेल्वे स्टेशन बंद केला, लोकांना 2-2 तास आतमध्ये डांबून ठेवलं. आणि मोदीची रॅली आली कीच दरवाजे उघडले की लोकांना वाटेल बघा मोदींच्या रॅलीला केवढी मोठी गर्दी आहे. आधी पैसे तरी द्यायचे, आता हे चिंदी चोर पाकिटमार पैसे द्यायले तर लोकांना आतमध्ये रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये डांबून ठेवतात. आणि ह्याचा बदला, ह्याचं उत्तर मुंबई नक्कीच या दोन्ही पक्षांना मतदानातून देईल याची मी खात्री आज तुमच्या समोर उभं राहून बाळगतो. आणि ह्या सगळ्यांची अशीच फसवेगिरी चालू असते, ह्या लोकांची अशीच दहशतवाद चालू असतो. आणि या लोकांचा इकडच्या नागरिकांसाठी, इकडच्या नागरिकांच्या प्रश्नांसाठी आणि इकडच्या नागरिकांच्या हितासाठी आवाज उचलायचा आजही ताकद नाही. इकडे इतके वर्ष झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या, वस्त्यांमध्ये राहणाऱ्या, चाळींमध्ये राहणाऱ्या लोकांचा समस्या होती की MMRDA चे लोक, हायवे अथॉरिटीज वाली लोक, BMC ची लोक, त्याच पद्धतीने रेल्वेची लोक येऊन आपल्या वस्त्या खाली करतायत, आपल्या जागा बळकवतायत, आपल्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करतायत, आपल्या चाळी पाडतायत आणि त्याच्या बदल्यात आपल्याला पुनर्वसन किंवा मोबदला मिळत नाहीये. हा मुंबईमधल्या नागरिकांची सर्वात मोठी समस्या आहे. पण त्याच्याबद्दल ना महाविकास आघाडी आवाज उचलायला तयार आहे किंवा ना महायुती आवाज उचलायला तयार आहे. कारण आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या सर्वांचं साटलोटं इकडच्या बिल्डर्सशी आहे. मंगल प्रभात लोढा हा भाजपमध्ये, तर दुसरा बिल्डर हा UBT मध्ये, तिसरा बिल्डर काँग्रेसमध्ये, चौथा बिल्डर आणि बाकी सगळे बिल्डर हे शरद पवारांबरोबर आहेत. आणि ह्या बिल्डरच्या हुकुमशाही विरुद्ध, या बिल्डरांच्या दडपशाही विरुद्ध जर कोण आवाज उचलत असेल तर तो फक्त आणि फक्त वंचितचा सामान्य कार्यकर्ता आहे आणि अजून कोणी नाही उभत आहे.
आणि तुम्हाला मी सांगतो, याच्या आधी पण वंचित BAHUJAN आघाडीने हीच भूमिका घेतली होती की जर तुम्हाला इकडच्या बिल्डरांनी, गुंड्यांनी तुम्हाला बाहेर काढायचा प्रयत्न करा तर वंचित BAHUJAN आघाडीच्या कोणत्याही एका कार्यकर्त्याला आवाज द्या, त्या गुंड्याला त्याच्या जागेवरती आणण्याचं काम आमच्या पद्धतीने वंचितचे कार्यकर्ते नक्की करतील. कारण जर इकडे एक वंचितचा कार्यकर्ता पेटला तर या मुंबईमध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांपेक्षा मोठा गुंडा अजून पैदा नाही झाला, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्यांची फसवेगिरी अशीच चालू राहणार आहे. आणि ह्यांची फसवेगिरी थांबायची असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय आहे, तो म्हणजे वंचित BAHUJAN आघाडी. कारण आज लोक किती बोंबलून बोंबलून सांगत असतील की महाविकास आघाडीची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे, शिवसेनेची ताकद असेल त्यांच्या घरी, पण आज रस्त्यावरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादीची लोक पण सुद्धा शिवसेनेचं काम करायला तयार नाही आहेत, अशी आपल्याला परिस्थिती दिसते. कारण उद्धव ठाकरेंचं ठरलेलं आहे, किती खासदार आले तरी शेवटी जाणार आहेत कोणाबरोबर? भाजपसोबत. त्यांचं आत्मन ठरलेलं आहे की सत्ता नो यो ना नयो, आपण भाजप बरोबर जायचं. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा युतीची चर्चा चालू होती तेव्हा शिवसेनेला सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला लिहून द्या, तुमची सत्ता आली किंवा नाही आली, तुमचे उमेदवार निवडून आले किंवा नाही आले, तुमचे निवडून आलेले उमेदवार आणि तुमचा उभा पक्ष हा भाजप बरोबर जाणार नाही असं आम्हाला लिहून द्या. आणि तेव्हा शिवसेनेच्या संजय राऊतनी असं लिहून द्यायला नकार दिला होता. त्यांनी म्हटलं होतं आम्ही 5 वर्षाची गॅरंटी नाही देऊ शकत, आम्हाला आमचे सर्व दरवाजे उघडे ठेवायला लागतात. आता तुम्ही मला सांगा की भाजपला हरवायचं म्हणून शिवसेनेला आपण मतदान केलं आणि शिवसेनाच जर भाजपमध्ये गेली तर येडा कोणाचा कटणार आहे? येडा कोणाचा कटणार आहे? आपला. आणि आपण येड्यामध्ये कटणार आहोत का? मागची लोक सांगा, तुम लोग येडे में कटना चाहते हो क्या? नहीं. और येड़े में कटना नहीं है तो शिवसेना का वोट देना नहीं है, क्योंकि ये सब अंदर से मिले हुए हैं. इनका कैसे रहता कि जिधर सत्ता उधर अपना पत्ता. अभी आप लोग मेरे को बोलो कि अगर देवेंद्र फडणवीस 2019 में ही उद्धव ठाकरे को चीफ मिनिस्टर बनाते थे तो उद्धव ठाकरे महाविकास आघाड़ी में आते थे क्या? आते थे क्या वो?
नाही, बिलकुल नाही आते. हा बघा, आता ती बस गेली तो बघा, आचारसंहितेचा भंग तुमच्या समोर दाखवतो. बीएसटीच्या बसवरती पक्षाचे झेंडे लावून चाललेत. पोलीस प्रशासनाने, इलेक्शन कमिशननी याच्यावर ताबडतोब ऍक्शन घेतली पाहिजे की तुम्ही बीएसटीच्या बसेस, सरकारच्या बसेस तुमच्या पक्षाच्या सभा घ्यायला कशा वापरतात ह्याच्यावरती तातडीने खुलासा दिला पाहिजे. आणि असाच आचारसंहितेचा भंग होत राहील जर आपण यांना सत्तेमध्ये बसू दिलं तर. तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला लाईव्ह उदाहरण दाखवलेलं आहे. बीएसटीच्या बसेस कोणाच्या आहेत? भाजपच्या बापाच्या बसेस आहेत का त्या? नागरिकांनी नाही वापरल्या तर कोण वापरणार? मोदीजी वापरणार आहेत बसेस आपल्या. आणि हे समजून घ्या, असा हे सत्तेचा गैरवापर करतात, अशीच हे लोक संविधानाचं उल्लंघन करतात आणि असाच हा लोक सत्तेचा गैरवापर करून ह्यांची मक्तेदारी चालू ठेवत राहतात. आणि अशा पद्धतीने चालू राहिलं तर उद्या हे लोकल्स पण स्वतःसाठी खाजगी करून टाकतील, आपले रस्ते पण खाजगी करून टाकतील. आणि हे आपल्या प्रॉपर्टीचं खाजगीकरण थांबवायचं असेल तर आपल्याला बीजेपीला सत्तेच्या बाहेर काढायला लागणार आहे. हे आपण सर्वांनी नीट लक्षात घेतलं पाहिजे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. और दुसऱ्या बाजूला दुसऱ्या वाल्यांचं नाटक काय चालू आहे ते पण तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आज पण उद्धव ठाकरे म्हणतात की माझं आणि नरेंद्र मोदींचं काय वाईटच नाहीये, नरेंद्र मोदींनी मला दूर केलं म्हणून मी इकडे आलो. आता मला सांगा, असं कोण दूर करतं की तुम्ही दूर होऊन डायरेक्ट मुख्यमंत्रीच बनून जाता? आणि आजही त्यांचा आतमधनं बोलणी चालू आहे, आजही त्यांची शक्यता आहे. जेव्हा उद्धव ठाकरे भाजप बरोबर होते तेव्हा उद्धव ठाकरेंना किंवा शिवसेनेच्या कोणत्याही माणसाला भाजपच्या अत्याचाराविरुद्ध तुम्ही आवाज उठवताना ऐकलेलं का? जाती अत्याचाराच्या विरुद्ध आवाज उठवताना ऐकला होता का? मुसलमान बांधवांच्या हक्कासाठी आवाज उठवताना ऐकलं होतं का? किंवा साधं जय भीम म्हणताना ऐकलं होतं का? नाही. यांचा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन चालू असतो. वो फैंसी ड्रेस कॉम्पिटिशन है कैसे मैं बताता हूं. जब भी वो बीजेपी के साथ रहते हैं तभी अंग पे भगवा कपड़ा आता, हाथ में रुद्राक्ष की माला आती, और जब भी महाविकास आघाड़ी में जाते तो बराबर गले में हरा दुपट्टा आ जाता, नीला दुपट्टा आ जाता. अचानक से ये ब्राह्मण लोग जय भीम बोलने लग जाते और सर पे टोपी भी चढ़ जाती. वापस बीजेपी में जाएंगे तो वापस fancy dress competition, party change, कपड़ा चेंज, वापस गले में भगवा कपड़ा और हाथ में रुद्राक्ष की माला. तो ये फैंसी ड्रेस कंपटीशन पे विश्वास मत रखो, क्योंकि तुम किसी भी तरफ किसी भी पार्टी को वोट दो, वो जाने वाले तो है भाजपा के साथ.
और आप लोग एक देख लीजिए कि आज की तारीख में आज भी संजय राउत और उद्धव बाला साहब ठाकरे ये बोल रहे हैं कि हमने बाबरी गिराई, हमने बाबरी शहीद की. मुंबई में 92 के रायट्स हुए, 98 के रायट्स हुए, तभी श्री कृष्ण कमीशन का रिपोर्ट में यह है कि जितने भी लोगों ने हम पे अत्याचार किया तो वो लोग अत्याचार करने वाले, मुंबई जलाने वाले लोग ये शिवसेना के लोग थे, उसमें बाला साहब ठाकरे और उद्धव ठाकरे का हाथ था, ये ना भूलना. और दूसरी तरफ ये भी जान लेना की मुंबईमध्ये सगळ्यात पहिले आपल्या बांधवांवरती, बौद्धांवरती, दलितांवरती जो अत्याचार चालू केला तो कोणी चालू केला? शिवसेनेने चालू केला. शिवसेनेने आपल्या लोकांवरती अत्याचार चालू केला, दगड धोंडे फेकणं चालू केलं. आपल्याच पक्षामध्ये काम करतात, त्यांचे भाऊ आहेत, होते त्यांचे भाऊ, वरली बीडीडी चाळमध्ये राहत होते, भागवत जाधव होतं त्यांचं नाव, माहिती आपल्याला? भागवत जाधव किती लोकांना माहिती? हात वर करा. चळवळीतल्या जुन्या जाणकार लोकांना सगळ्यांना माहिती असतील भागवत जाधव. त्यांची मृत्यू कशी झाली? वरनं पाटा टाकला डोक्यात. कोणी टाकला पाटा डोक्यात? कोणी टाकला पाटा डोक्यात? शिवसेनाने टाकला. आणि का टाकला? कारण फक्त आणि फक्त ते दलित होते आणि ते सरकारी नोकरीवरती कामाला जात होते. एवढं इकडच्या जातीवादी शिवसेनेच्या डोळ्यात खुपलं आणि त्यांनी बिल्डिंगवरनं दगड, पाटे आणि धोंडे फेकून आपल्या लोकांना काम मारायचं काम केलं होतं. हा जातीवादी इतिहास आहे शिवसेनाचा. आज त्यांनी जय भीम म्हटलं, गळ्यात हिरवं कापड घातलं किंवा निळं कापड घातलं तरी त्यांच्या आजच्या फॅन्सी ड्रेसवरती तुम्ही विश्वास नका ठेवू. त्यांचा इतिहास काय आहे तो जाणून घ्या. त्यांनी वरलीच्या बीडीडी चाळीमध्ये दररोज आपल्या लोकांवरती जे कामाला जायचे त्यांच्यावरती दगड, धोंडे, पाटे फेकण्याचं काम केलं होतं. आणि तेव्हा आपल्या चळवळीमधल्या, आपल्या समाजामधल्या तरुणांना एक आक्रमक भूमिका घेऊन बाहेर पडायला लागलं होतं आणि त्यांना आज आपण आंबेडकरवादी चळवळीतले पॅन्थर म्हणून ओळखतो. आणि ह्या मुंबईतला इतिहास आहे की जेव्हा दलितांचे, आंबेडकरवाद्यांचे पॅन्थर रस्त्यावर येतात ना, तेव्हा शिवसेनेचे वाघ घरी बसतात. आणि याच शिवसेनाचा तुम्हाला एक डायलॉग आठवत असेल, याच शिवसेनाचे जे फाउंडर होते त्यांचा एक डायलॉग आपल्याला आठवत असेल की तुमच्या घरात नाही पीठ पण तुम्हाला पाहिजे विद्यापीठ. आज आपण ह्या लोकांना सांगूया की आपल्या घरामध्ये पीठ पण आहे आणि आमच्या बापाच्या नावावर विद्यापीठ पण आहे.
आणि तुम्ही भाजप बरोबर असाल, तुम्ही काँग्रेस बरोबर असाल, तुमची जातीवादी प्रवृत्ती आम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला तुमच्या जातीवादी प्रवृत्ती बरोबर मातीत गाडल्याशिवाय इकडचे आंबेडकरवादी राहणार नाहीत, हे आपण सर्वांनी आज ठरवलं पाहिजे. आणि ह्याचा आपण जबाब, करारा जवाब हा मतदानातनं दिला पाहिजे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लढाईसाठी एक खूप महत्वाचं हत्यार दिलं होतं, एक शस्त्र दिलं होतं आणि त्या शस्त्राला, त्या हत्याराला आपण म्हणतो भारताचं संविधान. आणि हेच संविधान घेऊन, ह्याच संविधानातून आपल्याला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. तो मतदानाचा अधिकार घेऊन आपण लढणार आणि इन्शाअल्लाह यावेळेस आपण जिंकणार. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना जाता जाता एवढीच एक विनंती करतो की 20 तारखेला आपण आपलं मत वाया घालवू नये. आपण भाजपला मत देणार नाही हे आपल्या सर्वांचं ठरलंय, ठरलंय की नाही? आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेला दिलेलं मत हा भाजपला दिलेलं मत आहे, कारण अनिल देसाई असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, हे सर्व निवडणुकीमध्ये नंतर देवेंद्र फडणवीसांच्या मांडीवरती जाऊन बसणार आहेत आणि भाजपमध्ये सामील होणार आहेत. म्हणून जर आपल्याला भाजपला हरवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकच पर्याय, तो म्हणजे वंचित BAHUJAN आघाडी. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदानाने अबुलभाईंना निवडून आणावं, गॅस सिलेंडरवरती मतदान करावं आणि एकदा ह्या मुंबईमधनं, या मुंबईच्या साऊथ सेंट्रलवरनं राहुल शेवाळे नावाचं भूत उतरावं, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.
नक्की नक्की साहेब, राहुल शेवाळे नावाचं अर्ध भूत उतरलं, अर्ध बाकी आहे. अर्ध भूत आपण 20 तारखेला उतरवून टाकू. यानंतर मी विनंती करतो तालुका अध्यक्षांना की त्यांनी आभार मानावे.
वंचित BAHUJAN आघाडीचा, वंचित BAHUJAN आघाडीचा. आदरणीय नेते सुजातदादा आंबेडकर यांनी आमच्या वडाळा बरकत अली विभागात भेट दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. व या कार्यक्रमाचे आयोजक आमचे वॉर्ड अध्यक्ष अजिंक्य पगारे तसेच कार्यकर्ते यांचे देखील मनापासून आभार. जय भीम.